नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 News. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्रमसंस्कार शिबिराच्या माध्यमातून समाजमन कळते. श्रम सेवेचा संस्कार होऊन विविध उपक्रम व तज्ज्ञ व्यक्तींच्या व्याख्यानातून ऊर्जा व ज्ञानप्राप्ती होते. एकत्र काम केल्याने मैत्री भावना, सहकार्य यातून समाजसेवेचा वसा मिळतो, असे प्रतिपादन माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, सिनेट सदस्य तथा भगवंतराव मेमोरियल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष भाग्यश्रीताई आत्राम यांनी केले. भगवंतराव मेमोरियल शिक्षण संस्था अहेरीद्वारा संचालित भगवंतराव कला व विज्ञान महाविद्यालय एटापल्लीतर्फे राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अध्यक्षस्थानावरून त्या बोलत होत्या. यावेळी विशेष अतिथी म्हणून गुरुपल्ली ग्रामपंचायतचे सदस्य दशरथ अडगोपुलवार, भगवंतराव कला व विज्ञान महाविद्यालय एटापल्लीचे प्राचार्य डॉक्टर SN बुटे, कॅरेमचे पोलीस पाटील बापूराव वेलादी, कॅरेमचे भूमिया नामवेद मडावी, SG Kodape, Rashtrawadi काँग्रेसचे अहेरी विधानसभा अध्यक्ष लक्ष्मण येरावार आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना गावाच्या विकासात युवकांचा सहभाग हवा, सामान्य बुद्धिमत्ता असली तरी काहीही करता येते, फक्त त्याला जिद्दीची जोड हवी, असे त्या म्हणाले. तर नागरिकांनी सर्व गट तट विसरून एक झाल्यास विकास साधता येतो, असं कानमंत्रही त्यांनी दिले. यावेळी समृद्ध ग्राम निर्मितीमध्ये युवकांचं योगदान या विषयावर उपस्थित मान्यवरांनी देखील मोलाचे मार्गदर्शन केले. या शिबिरात कॅरेम येथील प्रतिष्ठित नागरिक तसेच महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान सप्ताह काळात विद्यार्थ्यांनी गावातील जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी केंद्र, समाज मंदिर, विविध वस्त्यांमध्ये जाऊन स्वच्छता मोहीम राबवली. Garja Maharashtra 24 News करिता सूरज कुकडकर, गडचिरोली.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.